टाळ्या वाजवा ना.
क्या गाना गा रहे हैं, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, पहले के सपने दिखते थे. सुबह से लेकर शाम शाम तक, शाम से लेकर रात तक मुझे प्यार करो. ऑफिस में कौन तुम्हारा बाप जाएगा?
मनात माझ्या आलं मरार मेंढाला जाईल, पांडुरंगाच गुणगान गाईल.
Hi guys, welcome back to my another vlog. तो हम जा रहे हैं अभी, कहाँ जा रहे हैं तो देखने के लिए हमारे गांव में चालू है भागवत. तो आज है कुछ प्रोग्राम और मिमिक्री करके दिखाने वाले हैं. जो अंध महाराज है वो बहुत ही अच्छे से तबला भी बजाते हैं और वीडियो के लो तो देखते हैं गाइस, चलो चलते हैं.
आता काल मी माझ्या हिशोबाने बसवलं, ते वाजवलं, पण आता माझ्या हिशोबाने काहीच नाही. ते काय वाजवणार आहे मला माहित नाही, पण मी तसं वाजवण्याचा प्रयत्न करेल. आता मी हरिपाठाला आलो होतो, लहान लहान लेकरं स्वतःच्या तोंडाला असं वाजायला लागले. तर माऊली महाराज आता वाजवतील आणि ते जसं वाजवतील तसं मी वाजवण्याचा प्रयत्न करतो. सुरू करा.
टाळ्या वाजवा ना.
हॅलो, काल तुम्ही काय ऐकलं? हा, तोंडावरचं काल वाजवलं, आज बी वाजवलं, दोनदा झालं. तुम्ही काही गीत सुद्धा ऐकले. वासुदेव महाराज म्हणजे आज नवीन सिस्टीम चालू करायची, ती म्हणजे मिमिक्री आर्टिस्ट. खरं तर जाऊ द्या, जुन्या काळात, आता हे आताच्या पोरांना काही माहीत नाही, पण जे जुने लोक इथं बसलेले आहेत त्यांना माहिती आहे. जुन्या काळात एक रोग व्हायचा उंदरांमुळं, विको कमी करा, तर तो रोग उंदरांमुळं व्हायचा. पिको फक्त गाताना द्यायचा, असं नाही द्यायचं. तर ते उंदरांमुळं जो रोग व्हायचा त्या रोगाचं नाव होतं प्लेग. असा तो रोग होता.
बसा तिकडं.
ते उंदीर काही सिने कलाकारांच्या घरात गेले होते. त्यामध्ये राज कपूर का काय ते हिरो आहे, त्याच्या घरात ते उंदर गेले आणि ते उंदरांना विनंती करत होते, शाला काय जमाना आलाय, पहिले उंदरं आम्हाला घाबरायची, आता आम्ही उंदरांना घाबरतो. अरे माझ्या उंदरांनो, माझ्या गणपतीच्या वाहनांनो, माझ्या घरात तुम्ही जाऊ नका, माझं घरही लहान आहे आणि मला डोळ्याने दिसत नाही, असं ते म्हणायचे. एवढंसं उंदीर पण दिसत नाही. तुम्हाला जर जायचंच असेल तर तुम्ही दादा कोंडकेच्या घरात जा, त्याचं घर बी मोठं आहे, तिथे जाऊन तुम्ही आरामात खेळू शकता. त्याला वाटलं आपलं कोणी ऐकलंच नाही बोललेलं, आणि तिथे दादा कोंडके बसलेले असते. ते डायरेक्ट म्हणतात, तुझ्या मायला तुझ्या माझ्याकडे उंदीर काय पाठवतोस, मोठ्या मोठ्या घुशी पाठव, ज्या मायला ज्याला नाही ढुशी मारल्याच्या नावाचा दादा नाही. ते मला, दादा माझी बात सोड, मला तर दोन्ही डोळ्याने दिसत नाही रे, पण तुला जर हे उंदीर नको हवे असतील तर ते उंदीर तू शक्ती कपूरच्या घरात पाठव. शक्ती कपूर तिकडनं येतात, ते लगेच म्हणतात, याओ दादा मुन्ने, दादा मुन्ने, मी पण उंदीर मारायला गेलो होतो, पण एक गंमत झाली, उंदीर बिळातनं बाहेर आला, तो मला बघून हसला, मी त्याला बघून हसलो आणि उंदीर बिळात निघून गेला. दादा कोंडके लगेच त्याला म्हणतात, तुझ्या मायला तुझ्या शक्ती आहे, त्या उंदरांच्या नादी लागू नकोस, ते उंदीर आहे, दुसरं कोणी नाही, तुझ्या मायला तुला ते उंदीर चावले, तुला प्लेग होईल प्लेग. असं झालं ते. खरं मी खरं सांगतो, ही काही मिमिक्री मी मनान जोडलेली नाही, कारण कसं आहे, मी काही मनान तयार केलं नाही. मी पोट धरून हसा, जॉनी रावत म्हणून आहे, ते हिंदीमध्ये काम करतात, त्यांची मराठी मिमिक्री त्यांचंच पाठ केलं तुम्हाला सांगितलं मला. काय हा एक रिंगटोन होती. आता अँड्रॉइड मोबाईल आले, पण ज्यावेळेस अँड्रॉइड स्क्रीन टच मोबाईल नव्हते त्यावेळेस एक बऱ्याचशा पोरांच्या मेमरीमध्ये एक रिंगटोन असायची नाना पाटेकरची, आणि नाना पाटेकर साहेबांचा आवाज तसा नाही, पण त्यांनी त्या पिक्चरमध्ये तसा आवाज काढलेला आहे. त्यांचा आवाज तसा नाहीच मुळात, पण त्यांनी तो आवाज काढलेला आहे. आणि ते बऱ्याचशा पोरांच्या मोबाईलमध्ये रिंगटोन वाजायची. ते नाना पाटेकरच्या त्या रिंगटोन म्हणजे ते असं बोलायचे,
क्या गाना गा रहे हैं, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, पहले के छिपरे दिखते थे। सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक मुझे प्यार करो, ऑफिस में कौन तुम्हारा बाप जाएगा? राजा को रानी से प्यार हो गया ना तो क्या नौकरानी के साथ होना था? सूरज हुआ मध्यम, चांद हिलने लगा, मैं ठहरी हुई जमीन हिलने लगी, सजना यही प्यार है। ए लड़की, प्यार प्यार कुछ नहीं, भूकंप है, भाग, कांटा लगा तो डेटॉल लगा।
असं ते त्यांच्या आवाजात बोलायचे. खरं तर विषय नाना पाटेकर साहेबांचा निघाला म्हणून सांगावं असं वाटतं. 1998ला, शांत बसा, मी काय म्हणतो ऐका, मी ज्या नाना पाटेकर साहेबांबद्दल बोलतोय त्यांच्याबद्दल मला खूप काही सांगावं असं वाटतं. कारण का 1998ला मी दुसऱ्या का हा दुसरीलाच होतो वाटतं, हा दुसरीला होतो, जालन्याला शिकायला होतो. आणि महाराष्ट्र दिनानिमित्त आमचा ऑर्केस्ट्रा संभाजीनगरला आला होता आमच्या शाळेतर्फे महाराष्ट्र दिनानिमित्त 1 मेच्या टायमाला. आणि त्यावेळेस नाना पाटेकरजी तिथं आले होते. आल्याच्या नंतर असं झालं, मला वाजवायची सवय लहानपणापासूनच आहे. मी घरी असताना पेट्रोल पंप माहिती आहे ना तुम्हाला, ते वावरात शिपायला जातो, शेतात आपण पंप घेऊन जातो, त्या पंपावर वाजवायचो. मला लहानपणापासूनच वाजवायची सवय, तबला म्हणजे हे कधी खंजरी आणायचे आजोबा, मग ते असं वाजवता वाजवता मला लहानपणापासून शिकायला म्हणजे सवय लागली. मग मला वडिलांनी शाळेत टाकलं, तिथं शाळेचं शिक्षण तर झालंच, पण मला वाजवायचं बी काही कला म्हणजे अवगत झाली. म्हणजे वाजवायची कला ही मला नॅचरलीच आहे, पण त्या वाजवण्याच्या बाबतीत असं आहे, शैक्षणिक ज्ञान कमी आणि नॅचरली ज्ञान भरपूर झालेलं असल्यामुळं ह्या दोन्हीचं काय झालं, साम्य झालं. आणि त्याच्यामुळे मी आज एवढा गाजलो. खरं सांगू का तुम्हाला, मी संगीत विशारद सुद्धा नाही, मी तबला विशारद सुद्धा नाही, पण आज विशारदवाल्याला सोबत माझे प्रोग्राम आहे हे मला सांगण्यासाठी मला भाग्य वाटतं माझं. जे लोक विशारद झालेत, हे माऊली महाराज वगैरे, हे संगीत विशारद आहे. माझं काय, मी कशातच काय नाही कराय. मला जर तुम्ही विचारलं ना, तू आता काय वाजवलं रे, कोणता बोल वाजवला, मला सांगता पण येत नाही. उगा वाजवला म्हणजे वाजवला, फक्त मी ऐकून ऐकून वाजवायचा प्रयत्न करतो. तर त्यावेळेस आमच्या शाळेचा ऑर्केस्ट्रा संभाजीनगरला आला आणि नाना पाटेकर साहेबांना त्यावेळेस आमंत्रित केलं. तर नाना पाटेकर साहेबांनी माझं वाजवणं पाहिलं. आमचे गुरुजी जसं वाजवायचे तसं त्यांच्या पाठीमागं मी वाजवायचो. मला काय एवढे छोटे छोटे हात होते, लहान होतो मी. पण त्यावेळेस नाना पाटेकर साहेबांनी सांगितलं होतं, भाऊ हे आत्ताच ह्या वयात, इतकुशा छोट्या वयात जर असं वाजवतं तर पुढं पुढं चालून याचं सोनं होईल, सोनं. आणि तो शब्द आता मला आठवतोय नाना पाटेकर साहेबांचा. पण त्यांच्या म्हणण्यानं झालं सोनं माझं, पण मला नाही वाटत मला माझं सोनं झालं असं. पण अजून मला खूप काही शिकायचं आहे, अजून मी खूप लहान आहे. नाना पाटेकर साहेबांचा विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगितलं, नाही तुम्हाला काय माहीत नव्हतं आहे. त्यावेळेस मी खूप लहान होतो. असं माझ्या जीवनातल्या काही गोष्टी झाल्यात गड्या हो.
आता एक लास्ट गाणं म्हणतो मी आणि आपण कार्यक्रमाला निरोप घेऊ. भेटेल माहेरा आपले आई है, भेटेल माहेरा आपली. मृदंग बजाने की क्या मजा है, मृदंग बजाने की क्या मजा है, हमारे राहुल बाबा से पूछो पूछो पूछो. और गायन करने की क्या मजा है, वासुदेव बाबा माऊली बाबा से पूछो. और ये भागवत कथा सुनने की क्या मजा है, वो मरार मेंढा वालों से पूछो. और ये साउंड सिस्टम की क्या मजा है, वो सिस्टम वालों से पूछो. बेटे माहेरा पाच पल खुलू खुलू जा, पाच पल खुलू. मनात माझ्या आलं तुमच्या गावाला येईल, मनात माझ्या आलं मरार मेंढा नगरीला जाईल, पांडुरंगाच हनुमंताच गुणगान गाईल, पांडुरंगाच गुणगान गाईल, पांडुरंगाच गुणगान गाईल. हा मनात माझ्या आलं मरार, मनात माझ्या आलं मरार मेंढा नगरीला जाईल, मनात माझ्या आलं मरार मेंढाला जाईल, पांडुरंगाच गुणगान गाईल, पांडुरंगाच गुणगान गाईल, साधू संताच गुणगान गाईल,
पांडुरंगाच गुणगान गाईन, हनुमंताच गुणगान गाईन, साधू संताच गुणगान गाईन.
हा या मरार मेंढा नगरी मध्ये, मरार मेंढा नगरी
मध्ये
हनुमंताच मंदिर,
हनुमंताच मंदिर
किती आहे ते सुंदर,
किती आहे तो सुंदर.
मनात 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 माझ्या आलं मरार मेंढ्याला जाईल, मनात माझ्या आलं मरार मेंढ्याला जाईल, हनुमंताच पांडुरंगाचं गुणगान गाईल, पांडुरंगाचं गुणगान गाईल, पांडुरंगाचं गुणगान गाईल.
पांडुरंगाचं गुणगान गाईन, हनुमंताचं गुणगान गाईन, साधू संताचं गुणगान गाईन.
ज्ञानोबा तुकोबारायाचे स्मरण.
तो गाइस, अभी हमको प्रसाद मिल गई, हम खा गए पूरे प्रसाद और मेरे साथ एक कृष्णा. तो गाइस, हम जा रहे हैं अभी घर. तो आज का ब्लॉग भी यहीं पे एंड होता है. तो हमारे साथ है आदित्य. तो bye bye guys, take care. पसंद आया वीडियो तो लाइक और सब्सक्राइब जरूर करना. Bye bye.